seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की डब्ल्यू डी जो उत्तर भारताच्या दिशेने निघालेला आहे तो आता कमजोर होण्याच्या स्थितीमध्ये आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब मात्र वाढत आहेत, त्यामुळे या पार्श्वभूमीवर हवामानात कसा बदल होईल ते मात्र बघावं लागणार आहे. आजपासून महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे आणि त्याला दोन्ही समुद्रातील कमी दाब कारणीभूत आहेत. थोडं बंगालच्या उपसागरातून वारे महाराष्ट्रावर येऊ शकतात. त्याच दरम्यान अरबी समुद्रातील कमी दाबाचा हलका द्रोणीय प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात आजपासून ढगाळ परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. हा महाराष्ट्राचा केवळ जवळपास आठ जानेवारीपर्यंतचा अंदाज आहे. कुठेही पावसाची नोंद झालेली नाही. आपण बारा तारखेला बघतो तर थोडं मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये प्रत्यक्ष कमी दाबाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. डब्ल्यू डी फारसा प्रभावी नाही, परंतु कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते कमी दाबांमुळे असं दिसतंय. हे वातावरण जवळपास गोव्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळे अरबी समुद्रात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अरबी समुद्रातील पावसाळी परिस्थिती जवळपास गोवा आणि सिंधुदुर्गच्या दरम्यान अरबी समुद्रात असणार आहे. त्या दरम्यान उत्तर मध्य प्रदेशमध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात येऊ शकतो आणि एक श्रीलंकेवर तीव्र कमी दाबाचं वातावरण दाखवलं जात आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एकापाठी एक तीव्र कमी दाब येत आहेत. साधारण पंधरा ते अठराच्या दरम्यान हे कमी दाब असणार आहेत. त्याचा परिणाम तामिळनाडू, केरळवर कायम होणार आहे. त्यामुळे साधारण जानेवारीचा हा काळ तामिळनाडू, केरळसाठी पावसासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बरेच महाराष्ट्रीयन मंडळी या दरम्यान या राज्यांमध्ये तीर्थयात्रेत जातात, त्या दृष्टीने हा अंदाज महत्त्वाचा आहे. उत्तर भारतात फारसा प्रभावी डब्ल्यू डी नाही, परंतु राजस्थानच्या दरम्यान एक हलकं वातावरण आहे. दोन्ही समुद्रात मात्र कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला डब्ल्यू डी राजस्थानच्या काही भागामध्ये आणि पंजाब, हरियाणाच्या काही भागामध्ये प्रभावी ठरणार आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरातील कमी दाब देखील दक्षिणी राज्यांवर परिणाम करण्याची शक्यता आहे.
उत्तर भारतातला डब्ल्यू डी बारा तारखेला अतिशय प्रभावी असणार आहे. अनेक राज्यांमध्ये उत्तर भारतातील पाऊस देणार आहे. जवळपास मध्य प्रदेशपर्यंत त्याचा प्रभाव आहे. महाराष्ट्र त्याला अपवाद राहिला आहे, कारण महाराष्ट्रात देखील ट्रपलाईन तयार होण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे, परंतु ते आत्ता या मॉडेलने दाखवलेलं नाही. मात्र दोन्ही समुद्रात देखील कमी दाब खूप काळ राहिलेला आहे. थोडं पूर्व भारतामध्ये तेरा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव सरकेल आणि आपण असं बघतो की विशाखापट्टणमपर्यंत एक पावसाळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकते. अरबी समुद्राच्या दक्षिणेलाही कमी दाब कायम आहे आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेलाही का कमी दाबास पूरक वातावरण आहे. चौदा तारखेला आपण बघतो की जवळपास तेलंगणा आणि कर्नाटकच्या दक्षिणी भागात पर्यंत या पावसाचा प्रभाव दक्षिण भारतात पोहोचतोय. पंधरा तारखेला जवळपास दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोठं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात होऊ शकतं. सोळा तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात खूप वाढू शकते आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सतरा तारखेला देखील नाशिकच्या काही भागात ढगाळ परिस्थिती असणार आहे. आपण एकवीस तारखेचा अंदाज बघतो आणि साधारणपणे मी असं सांगितलं होतं की शेवटचा आठवडा हा भारतामध्ये पावसाळी असण्याची शक्यता आहे जानेवारीचा, आणि त्या दृष्टीने एक अतिशय तीव्र अशा प्रकारचा कमीदाब हा एकवीस तारखेला उत्तर भारताच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशच्या काही भागात गारपीट होण्याची शक्यता राहणार आहे. आता महाराष्ट्रावर तो किती परिणाम करेल हे मात्र बघावं लागणार आहे. आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो महाराष्ट्रामध्ये एक हजार सोळा हेक्टापास्कलपर्यंत किंवा एक हजार चौदा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब बदलतोय. अरबी समुद्रातही एक चक्राकार स्थिती आहे, बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती आहे. त्यामुळे कमी दाबाचं वातावरण या दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकांना आहे. साधारणपणे आपण असं बघतो की बंगालच्या उपसागरातील वारे हे काही अंशाने महाराष्ट्रावर येत असल्यामुळे भविष्यात ढगाळ परिस्थिती यामुळे निर्माण होईल आणि ही ढगाळ परिस्थिती काही विभागात तुरळक पाऊस देऊन जाऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे त्या संदर्भातला सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती जानेवारीच्या उरलेल्या कालावधीमध्ये राहील असं स्पष्ट दिसते, परंतु याचा परिणाम महाराष्ट्रावर फार कमी राहण्याची शक्यता आहे. आजपासूनच महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम काही भागात आपल्याला जाणवू शकतो. ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण अनुकूल होईल त्या ठिकाणी हलका शिडकावा देखील होण्याची शक्यता आहे. मी पाऊस म्हणत नाही, परंतु एक हलका शिडकावा होऊ शकतो. आपण बघतो की साधारण अकरा तारखेला देखील लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळते, नांदेड, चंद्रपूरपर्यंत. त्यानंतर ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात पुढे पुढे अनेक जिल्ह्यांमध्ये असू शकते. एकूणच यातून हलकी पावसाळी परिस्थिती देखील काही विभागात निर्माण होऊ शकते असा आपण अंदाज दिला आहे. काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थितीच निर्माण होईल. चौदा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दिशेने खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती सरकते आहे. बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत, त्यामुळे वाऱ्यांचा प्रवाह हा बंगालच्या उपसागरातून असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती होते. आपण पंधरा तारखेला बघतो अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व या सर्व भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. एकूणच पावसाळी परिस्थिती देखील या ठिकाणी निर्माण होऊ शकते. त्यामुळे लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पंधरा तारखेला पावसास हलका शिडकावा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो वेगवान वारे आणि ढगाळ परिस्थिती, त्यामुळे एक वेगळं वातावरण महाराष्ट्रामध्ये चौदा, पंधरा, सोळा, सतरा असं राहण्याची शक्यता आहे. आपण पुणे जिल्ह्यात किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरही मोठी ढगाळ परिस्थिती आणि हलका पावसाळी वातावरण बघतो. सोळा तारखेचं हे वातावरण आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.